महाराष्ट्राच्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी घटना समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांना विधानसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान मारहाण करण्यात आली होती. मात्र या गंभीर प्रकरणाची दखल घेण्यासाठी बीड पोलिसांनी तब्बल 3 महिने लागले. पोलिसांच्या या विलंबित कारवाईमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. गुन्हेगारांना राजकीय पाठबळ मिळत आहे का? पोलिसांवर कुणाचा दबाव होता? आणि सर्वात महत्वाचे म्हणजे जर निवडणुकीच्या काळात कायदा आणि अंमलबजावणी यंत्रणा ठप्प होत असेल तर सामान्य नागरिकांनी सुरक्षेची अपेक्षा कोणाकडनं करावी? आता प्रश्न अजून गंभीर बनले. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आपलाच बीड जिल्हा गेल्या काही काळापासून कायदा आणि सुव्यवस्थेच्या समस्या आणि पोलिसांच्या भूमिकेवरून चर्चेत राहिलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जिल्ह्यात अस्थिरता निर्माण झाली असून पोलिसांवर वाढत्या गुन्हेगारीला आळा पाडण्याचे मोठे दडपण आले आहे. त्यातच आता विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते माधव जाधव यांना झालेल्या मारहाणीच्या प्रकरणात पोलिसांनी तब्बल 3 महिन्यानंतर हालचाल केल्याने पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. निवडणुकीसारख्या महत्वाच्या प्रक्रियेदरम्यान एका राजकीय नेत्यावर हल्ला होतो आणि त्यानंतर गुन्हा नोंदवण्यासाठी 3 महिने लागतात, हे पोलीस विभागाच्या कारभाराचे स्पष्ट लक्षण आहे. हा हल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत घडला. परळी विधानसभा मतदारसंघात त्यांनी धनंजय मुंडे विरुद्ध निवडणूक लढवली होती. मतदानाच्या दिवशी बँक कॉलनी परिसरात माधव जाधव यांना Kailas Phad आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण केली. यामुळे निवडणुकीदरम्यान गटारीकरण आणि हिंसाचाराची परिस्थिती निर्माण झाली. मात्र पोलिसांनी तातडीने कारवाई करण्याऐवजी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केले. अखेर आता 3 महिन्यानंतर पोलीस गार्ड मोहन रामा दांडगे यांचा जबाब नोंदवून आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणात Kailas Phad, त्याचा मुलगा nikhil phad आणि इतर 4 साथीदारांवर भारतीय दंड संहितेची कलम 132, 191(2), 191(2), 115(2), 352, 351(3) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस गार्डच्या जबाबानुसार आरोपींना शासकीय कामात अडथळा आणला आणि शारीरिक मारहाणीचा प्रयत्न केलाय. मात्र एवढ्या गंभीर गुन्ह्याच्या नोंदवणीसाठी पोलिसांनी इतका विलंब का केला? या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होता का, हे प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाले आहेत. विशेष म्हणजे आरोपी Kailas Phad याच्यावर महिनाभरापूर्वीच हवेत गोळीबार केल्याच्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याला अटकही झाली होती आणि त्याचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आला होता. असे असताना तो पुन्हा एका गुन्ह्यात सामील झाल्याचे समोर आले. हे पाहता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अधिक गंभीर झाला असून पोलिसांच्या निष्क्रियतेवर गुन्हेगारांच्या मोकळीक मिळते का याचा विचार करण्याची वेळ आली आहे. पोलिसांनी एवढ्या उशिराने गुन्हा नोंदवला, स्थानिक प्रशासनावरील जनतेचा विश्वास डळमळीत होत आहे. पोलिसांचे काम कायद्याची अंमलबजावणी करणे असते, परंतु निवडणुकीसारख्या महत्वाच्या प्रक्रियेदरम्यान पडलेल्या गुन्ह्यांसाठी त्यांनी महिनोमहिने वेळ लावला, तर त्या सामान्य गुन्हेगारीला कसे तोंड देतील? पोलिसांकडून राजकीय दबावाला बळी पडण्याची मानसिकता वाढत आहे.
याचा देखील विचार करण्याची गरज आहे. स्थानिक राजकारण आणि पोलिसांबद्दल संबंधांवर संशय निर्माण होतो. निवडणुकीच्या वेळी राजकीय नेत्यांवर होणाऱ्या हल्ल्यांना वेळीच रोखण्याचा प्रशासन अपयशी ठरत असल्याने मतदारसंघामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. जर पोलिसांनी तत्काळ गुन्हा नोंदवला असता तर कारवाई केली असती तर आरोपींना कायद्याची धाक बसला असता. मात्र उशिराने कारवाई करणे म्हणजे पोलिसांनी अप्रत्यक्षरित्या गुन्हेगारांना संरक्षण दिल्यासारखे झाले. बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेच्या समस्यांचे प्रमाण वाढत आहे. निवडणुकीच्या वेळी गटारीकरण, मारामारी आणि हिंसक घटनांचा आढावा घेतल्यास पोलिसांनी अशा प्रकरणांना अधिक सतर्कतेने लक्ष द्यायला हवे. मात्र प्रशासन केवळ दबावावर काम करत असल्याचे चित्र दिसत आहे. पोलिसांनी वेळोवेळी गुन्हा नोंदवला असता तर आरोपींवर तातडीने कारवाई केली असती तर हा मुद्दा एवढा मोठाच झाला नसता. पोलिसांनी आता मात्र या प्रकरणात कारवाईचा वेग वाढवला असला तरी विलंब जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करतो. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने कितपत योग्य आहे? पोलिसांनी एवढा वेळ का घेतला? राजकीय हस्तक्षेपामुळे कारवाई उशिरा लागली का? अशा प्रश्नांची उत्तरे प्रशासनाला द्यावी लागतील. या संपूर्ण प्रकरणातून प्रशासनाच्या कार्यशैलीवर गंभीर संशय निर्माण होतोय. जर निवडणुकीच्या काळात पोलिसांना गुन्हेगारी रोखता येत नसेल तर सामान्य नागरिकांनी काय अपेक्षा ठेवावी? पोलिसांनी अशा घटनांची गांभीर्याने आणि तात्काळ कारवाई करणे गरजेचं आहे, अन्यथा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अधिक बिकट होईल. पोलिसांवरील जनतेचा विश्वास पूर्णतः ढासळेल. यामुळे सरकार आणि गृह खातेही या प्रकरणाकडे लक्ष देण्याची गरज आहे. पोलिसांना त्यांच्या कर्तव्यात पारदर्शकता ठेवण्याचे आदेश दिले पाहिजेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी स्वातंत्र्य आणि निर्भीडपणे काम केलं पाहिजे, अन्यथा अशा घटना पुन्हा पुन्हा होत राहतील आणि पोलिसांवर सतत दबाव टाकून गुन्हे नोंदवण्याची वेळ येईल. आणि आज इथे पोलिसांवर आम्ही टीका करत नाहीये, तर कार्यशैलीवर टीका करतोय. महाराष्ट्रामध्ये असे खूप पोलीस ऑफिसर्स आहेत, हवालदारांपासून SP, DSP, IG पर्यंत. पण प्रश्न एक निर्माण होतो, एक सडलेला आंबा पूर्ण बागेला सडवू शकतो. जर पोलिसांच्या निदर्शनात असे सडलेले आंबे येत असतील तर त्यांना त्या बागेतून बाहेर काढणं हे त्यांचं काम आहे. सोबतच कृष्णा आंधळेला शोधणं पण पोलिसांचं काम आहे. महाराष्ट्रामध्ये एका अश्लील वक्तव्यावरून 30 इन्फ्लुएन्सरला समन केलं जातं, पण एवढ्या तातडीने कृष्णा का मिळत नाही? अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. तरी तुम्ही अशा महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.